नमस्कार मैत्रिणींनो, मी आज तुम्हाला बटाट्याचे हे दाखविणार आहे मैत्रिणींनो, पराठे, आलू पराठे. तर त्याच्यासाठी मैत्रिणींनो बटाटे घ्यायचे छानपैकी, ताजे बटाटे घ्यायचे असे कडक बघून चांगले निवडून घ्यायचे आणि हे कुकरला लावायचे. आणि चांगल्या मैत्रिणींनो 10-12 शिट्ट्या होऊ द्यायच्या, म्हणजे चांगले मऊ होते बटाटे कुकरमध्ये, तवाचे तवाच होते. तोपर्यंत काय करायचं मैत्रिणींनो, पीठ तिंबून घ्यायचं आपल्याला. 10-12 शिट्ट्या झाल्यात मैत्रिणींनो, मी गॅस बंद केलाय आणि थोडं ना 10-15 मिनिट थांबायचं, वाफ जाऊ द्यायची आणि मग काढायचे आपल्याला. आता बटाटे मैत्रिणींनो चांगले गार करून घेतले आणि ह्याची साल अशी काढून घ्यायची आपल्याला. पीठ तिंबून घेतले मैत्रिणींनो मी, बघाच जरा रेस्टला ठेवायचं पीठ. आणि हे बटाटे आता आपण अशा हाताने मॅश करायचे. आणि मैत्रिणींनो जे बटाटे शिजलं नाही का ते मध्ये घ्यायचं नाही, कारण त्याच्यामुळं दुसरे पण पराठे ना फाटतेत असे, त्याच्यामुळं चांगले मऊ होऊ द्यायचे बटाटे. गरम आहेत ना, खूप गरम आहेत. करताना मैत्रिणी तुम्हाला तुमच्याकडे जर वेळ असला तर चांगले थंड होऊ द्यायचे, चटके बसत नाहीत. आता मैत्रिणी ह्याच्यामध्ये आपल्या टाकीची हळद, चिली पावडर घालायची, कमीच टाका मैत्रिणी, उन्हाळ्यात ना तिखट कमीच खायचं. आणि लहान मुलांना करत असाल तर मैत्रिणींनो कमीच तिखट घाला. आणि मीठ घालायचे मैत्रिणींनो आपल्याला, मीठ बरोबर घाला. आणि जिरे घालायचे आपल्याला शक्यतो, नाही तर मग जिऱ्याची पावडर घाला, मला अख्खे जिरे आवडते कुणाला. आणि थोडं आपल्याला तेल घालायचे मैत्रिणींनो आणि चांगलं मॅश करून घ्यायचं. बटाटे गरम आहेत ना, थंड चांगले थंड होऊ द्यायचे मैत्रिणी. आता तुम्हाला दाखवण्यासाठी मी खोल म्हणजे पटपट हे केले, तुम्ही चांगले थंड होऊ द्या, नाही तर इतकी चटकी बसतात ना.
नाश्त्याला मैत्रिणी आता हे उन्हाळ्याच्या दिवसात
माणसाला काही खाऊ वाटत नाही, भाजी पोळी असं कसं हे होते आणि आपल्याला पण चेंज होते. नाश्त्याला करायची मैत्रिणी दही, ह्याच्यासोबत दही किंवा मग मैत्रिणी आपण दही रायता करायचा. तुम्हाला रायता पण दाखवते, उन्हाळ्याचं खाल्लेला खूप चांगला आहे दही रायता, किंवा मग नुसतं प्लेन दही ह्याच्यासोबत तुम्ही खाऊ शकता. असं आपण पुरणपोळीला जसं करतात का मैत्रिणी तसं हे करायचं आणि त्याच्यात हे सारण भरायचं आहे आपल्याला. लई जास्त बी भरायचं नाही मैत्रिणी, जास्त बी भरलं ना लई हे होते, फुटते, आणि लई कमी बी भरायचं नाही.
थोडी मैत्रिणी माझे बटाटे का जरा कच्चे राहिले, त्याच्यामुळं मी तुम्हाला आधीच सांगितलं 10-12 शिट्ट्या करा. थोडी कच्ची राहिली तर चालतंय मैत्रिणी, काही होत नाही त्याला काय. कशातून मैत्रिणी अनुभव घ्यायचा, म्हणजे अनुभवाने माणूस शिकतंय मैत्रिणी. त्याच्यामुळं काही पण करून बघायचं असं मला माझ्या मॉमने शिकवलंय. काही पण करून बघायचं अनुभव. तर मी काय करते मैत्रिणी, दमादमाने लाटते, म्हणजे फुटायचं नाही. तयार आहे मैत्रिणी आपला पराठा. चांगलं तेल लावायचं, चांगलं खालून वरून शेकून घ्यायचं. झालाय मैत्रिणी आपला पराठा, आलू पराठा बघा. तुम्ही तूप लावू शकतात मैत्रिणी, लोणी लावू शकतात.
मैत्रिणींनो, आपले पराठे तयार आहेत मैत्रिणींनो, हे बघा. आणि त्याच्यासोबत घेतलंय मी दही. नक्की करून बघा आणि तुमच्या मुलांना खाऊ घाला. हे मैत्रिणींनो अर्धा किलो बटाट्याचे एवढे झालेत. नक्की ट्राय करा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी मैत्रिणींनो माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.